I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
Hi everyone, नमस्कार and welcome back to my channel. तर थंबनेलमध्ये जे तुम्ही बघून आलात ते मी पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी ना सगळ्यात महत्त्वाची लाईन सांगते. बऱ्याचशा गोष्टीमध्ये ना आपण स्वतःला सिरियस घेतच नाही. आता एक्झाम्पल म्हटलं तर आपल्या वर्कआउटचं. घरी बरेच जण वर्कआउट करतात, काही जण खरंच सिरियसली करतही असतील, पण आपण गृहिणी म्हटलं ना की आपल्याला सकाळी उठल्यानंतर कामं दिसतात, आपण वर्कआउट करतो, पण कधी कामांमुळे ते राहून जातं, कधी आळस येतो किंवा मग काहीतरी दुखत असतं, त्यामुळे आपण त्याचा कंटाळा करतो किंवा मग ते तसंच राहू देतो आणि एकदा का गॅप पडली की मग पुन्हा नव्याने सुरुवात करायला आपल्याला थोडंसं कठीण जातं. पण खरं सांगू, बाहेर जर का आपण पैसे भरले असतील ना, मग कुठल्याही वर्कआउटसाठी असू देत, योगा, एक्सरसाइज, जिम किंवा मग आणखी कुठलीही एक्सरसाइज असू देत, बऱ्याचशा आहेत, झुंबा वगैरे बरंच आहे, त्यासाठी जर आपण पैसे भरले ना तर आपण पैसे भरले हे आपल्याला माहिती असतं आणि त्याचा पुरेपूर फायदा घ्यायचा आहे हे सुद्धा आपण स्वतःला सांगतो आणि अगदी न चुकता रोजच्या रोज ते वर्कआउट होतं. तसंच झालं आहे, मी सुद्धा वर्कआउट करते, कधी सोसायटीच्या जिमला जायचे, कधी घरी करायचे, पण खरं सांगू अर्ध्या तासाच्या वर जास्त काही वर्कआउट होत नाही आणि खूप हेवी एक्सरसाइज तर होतच नाही. कधी कधी कामं दिसतात त्यामुळे राहून जातं, कधी कधी काही दुखत असतं किंवा जस्ट गप्पा चालू असतात त्यामुळे सुद्धा राहून जातं. पण आत्ता मला खरंच छान वाटतंय, रोजच्या रोज जाणं होतंय, थोडासा कामांना उशीर होतोय किंवा मग सकाळची ज्या वेळेत कामं व्हायला पाहिजे ना त्याच्यासाठी थोडासा आणखी जास्त वेळ लागतोय, कारण वर्कआउटमध्ये जाणं येणं सगळं पकडलं तर 1.5 ते 1.75 तास लागतात. पण ठीक आहे, ह्यातून माझ्यासाठी काहीतरी चांगलं होणार आहे हेच खूप आहे. बरं, आता मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी माझ्या डाएटबद्दल तुमच्याशी बोलत होते, तर काल माझ्या डाएटचा शेवटचा दिवस होता आणि डाएट सक्सेसफुल झालं. किती वजन कमी झालं आहे, मला काय फायदा झाला हे पुढे सांगतेच, पण आज ना डाएटचा दिवस नव्हता, सो आज ताणून तर नाही पण माझ्या आवडीचा नाश्ता मी बनवते आहे. मस्तपैकी खूप सारे शेंगदाणे घालून पोहे बनवते, कारण खूप उत्सुकता लागली आहे मला ती पोहे खायची. असं ना तोंडाला पाणी सुटलं आहे माझ्या बनवता बनवताच. पोहे तर आवडतातच, पण एवढ्या दिवस गॅप पडली आहे आणि गॅप पडल्यानंतरचा जो आनंद आहे आणि आपल्याला वाटतं की आपण भाजी चपाती डाळ भात काय रोज रोज तेच तेच खातो, कधीतरी वाटतं की चमचमीत खावं, बाहेर जेवायला जावं, पिझ्झा बर्गर जंक फूड आपल्याला वाटतं ठीक आहे ना, खाल्लं तर काय होतं. पण खरं सांगू त्यापेक्षाही ना जेव्हा आपण भाजी चपाती खात नाही किंवा आपल्याला ती खायला मिळत नाही, बापरे त्याचं महत्त्व तेव्हा कळतं. मी 7 दिवस भाजी चपाती अजिबात खाल्लेली नाही आहे, डाळ भात कधीतरी एखाद दुसरा घास खाल्ला, ते मी पुढे पुढे तुम्हाला सांगतेच.
पण आत्ता त्याचं महत्त्व मला कळलं. आपण रोजच्या रोज हे जेवतो आणि हेच असं जेवण आहे जे आपल्याला कंटाळवाणं वाटत नाही. फक्त यामध्ये भाजी बदलते, बाकी आपण असं कुठलाच पदार्थ किंवा कुठलंच फूड असं नाही आहे जे आपण कंटिन्यू खाऊ शकतो. आणि म्हणूनच ना हेच आपलं परिपूर्ण जेवण असतं. सकाळी रात्री आपण हे जेवण जेवू शकतो. इतर पदार्थ कुठलेही एक सतत कंटिन्यू खाल्ला ना की त्या पदार्थाचं ना काय म्हणतात ते हे भरतं ना आपल्याला, म्हणजे खायची इच्छा होत नाही किंवा नकोसं वाटतं, बघावंसं सुद्धा वाटत नाही. पण या बाबतीत असं होत नाही. तर पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आज मी ना पोहे खाऊन माझं मन आधी तृप्त करते. डाएटमधली एकच गोष्ट अशी होती की जी मी चीटिंग केली किंवा मग कंट्रोल करू शकले नाही, ती म्हणजे सकाळचा चहा. सकाळच्या चहाशिवाय मला काही जमलं नाही. आणि डाएट संपल्यानंतर रियांशमुळे ना हा एक बिस्किटचा एवढा मोठा पॅकेट आणला आहे. वेगळा आहे जरा, बेरीज आणि यामध्ये ओट्स आहेत, जर टेस्टला छान वाटतोय जरा. तर मला वाटतं की एक्साइटमेंटमध्ये मी खूपच जास्त पोहे बनवले, काय माहिती एवढे सगळे खाता येणारच नाही, पण राहिले तर रियांश आल्यानंतर खाऊन घेईल. चला आता मी माझे पोहे एन्जॉय करते. आणि जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं की माझ्या या 7 दिवसाच्या डाएटमध्ये नो ऑइल, नो शुगर, डाळ भात, भाजी, चपाती यापैकी काहीच नव्हतं. मग तुम्हाला वाटत असेल की काय खाल्लं हिने, आणि बऱ्याच जणांनी ना अगदी बरोबर अंदाजही घेतला. एक डाएट करतेस का, तिन्ही वेळेला एग्स खातीये का, असे मला प्रश्न विचारले. खरं तर मी उत्तर दिलं नाही, पण माझ्या व्लॉग थ्रू मी एग्स खातीये सकाळी किंवा रात्री असं मी शेअर करत होते, त्यावरून सगळ्यांनी अंदाजा केला असेल. बरं, आता हे जे डाएट आहे ते मी अगदी स्वतःच्या मनाने केलेलं नाही आहे. तर हे ना काही वर्षांपूर्वी अश्विननी सेम रेग्युलर डाएट केलेलं आणि त्यांना फरक पडलेला, आणि हे सुद्धा आम्ही विचारून केलं होतं, आपल्या मनाने केलेलं नाही आहे. मग आता यावेळी आम्ही कोणाला विचारलं नाही, अश्विनला खूप जास्त फरक पडला होता म्हणून मी सुद्धा मनावर घेतलं आणि हाच सेम डाएट फॉलो करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या 7 दिवसाच्या डाएटमध्ये नो शुगर, नो ऑइल, भाजी, चपाती काहीच नव्हतं. आणि असंही अजिबात नाही आहे की समोरच्या व्यक्तीला तेवढा फरक पडला म्हणून आपल्यालाही पडेल, त्याच्यापेक्षा जास्तही फरक पडू शकतो किंवा फरक नाही पडू शकत. त्या कारण ना प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते. पण तरीसुद्धा मी ठरवलं होतं करून बघायला काय हरकत नाही, आपण चांगलंच डाएट घेतोय, त्यामुळे सुरुवात केली. आणि डाएटमध्ये ना चहा नव्हता खरं तर सकाळचा, ब्रेकफास्टपासूनच सुरुवात होती. म्हणजे सकाळी 3 अंडी खायची होती, लंचमध्ये सुद्धा 3 अंडी आणि डिनरमध्ये सुद्धा 3 बॉइल्ड एग खायचे होते विदाऊट येलो पार्ट. आणि एग खाल्ल्यानंतर अर्ध्या तासाने एखादं फ्रूट खायचं होतं. फ्रूट्समध्ये मी मोस्टली पेरू खाल्ला, त्यानंतर आंबा होता घरी, अनारदाणे होते आणि केळी होते. ह्यापैकी जे फ्रूट अवेलेबल होतं ते मी आफ्टर ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये खाल्लेलं आहे.
त्यानंतर आता 3 दिवस तर मी 3-3 एग्सचं रेग्युलर रुटीन फॉलो केलं, पण दुसऱ्या दिवशी ना मला ब्रेकफास्टच्या वेळेला फक्त 2 अंडीच खायची इच्छा झाली, कारण खूप जास्त हेवी होत होतं. आणि लंच आणि डिनरमध्ये नंतर मी परत 3-3 एग्स खाल्ली आणि फ्रूट खाल्ल्यानंतर ना परत आपल्याला ग्रीन टी घ्यायचं होतं, म्हणजे 3 अंडी, त्यानंतर अर्ध्या तासांनी एखादं फ्रूट आणि अर्ध्या एका तासांनी ग्रीन टी घ्यायचं होतं. म्हणजे कसं प्रोटीन, फायबर आणि त्याचसोबत ग्रीन टी घेतली तर सगळंच आपल्याला सगळं आपल्या बॉडीला मिळेल. हे असं प्रकारचं डाएट होतं. 3 दिवस अगदी व्यवस्थित गेले होते, पण चौथ्या दिवशी ना ती अंडी खायची अजिबात इच्छा नव्हती. असं वाटत होतं छान डाळ भात किंवा भाजी चपाती खावी, पण थोडासा मनावर आणि जिभेवर कंट्रोल ठेवला आणि वाटलंच ना तर मी कधी जेवण झाल्यानंतर किंवा मग कधी वाटलंच तर डाळ भाताचा एखाद दुसरा घास किंवा भाजी चपातीचा एखाद दुसरा घास किंवा फक्त थोडीशी 2 घासाची भाजी अशी साईडला घेतली आणि त्याचा एक थोडासा सहारा म्हणून ना मी ती अंडीचं जे माझं डाएट आहे ते मी कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला. त्याचसोबत ताकाचासुद्धा खूप फायदा झाला, म्हणजे जेवताना ताक तसंही प्यायची सवय होती आणि ताकाचा असं काही त्यामध्ये मी गुळही घातला नाही आणि बाकीचंही काही साखर वगैरे तर मी घालतच नाही, तर त्याचासुद्धा फायदा झाला. फायदा म्हणजे जे डाएट मी करत होते ते कंटिन्यू करण्यासाठी खरंच त्याची हेल्प झाली. तर लंचनंतर कधी डिनरनंतर मी माझ्या डाएटमध्ये ते इन्क्लूड केलं होतं. अगदी रोजच्या रोज नाही, पण तरीही बऱ्यापैकी जे पुढचे 4 दिवस होते ना त्यामध्ये एका वेळेला मी ताक घेतलेला आहे. आणि कधी वाटलंच तर मग चिटिंग अशी केली नाही. मध्ये फक्त एक संडे आला होता आणि आम्ही वॉक करायला गेलो होतो, तर अश्विनने कचोरी खाल्ली होती, त्यात माझं मन गेलं तर अगदी छोटासा एक घास मी त्यातला खाल्ला होता. बाकी चिटिंग अशी खूप जास्त केली नाही. चिटिंग ह्यालाच म्हणेल की कधी वाटलंच तर थोडासा डाळ भात खाल्ला, कधी वाटलंच तर साईडला भाजी घेऊन खाल्ली. आणि ड्रायफ्रूट खरं तर या डाएटमध्ये इन्क्लूड नव्हते, पण मी ड्रायफ्रूटसुद्धा खाल्ले. पण आजच्या जेवणाची मजा आणि आनंद काही वेगळाच होता. पंचपक्वान्न जेवताना तेवढी मला मजा आली नसेल, आज मला एवढी मजा आली आहे डाळ भात आणि भाजी चपाती खाताना, कारण 7 दिवस मी कंट्रोल ठेवलं, थोडंसं कधी कधी टेस्ट केलं जसं मी बोलले, पण आज मी अगदी मनसोक्त डाळ भात भाजी चपाती खाल्ले. आणि हेच जेवण आपण रोज जेवू शकतो जर आपण योग्य प्रमाणात खाल्लं आणि कमी तेल वापरून जर भाजी बनवली, डाळ बनवली ना, तर आपलं डाएट आपण रेग्युलर पद्धतीने सुद्धा करू शकतो. आता मी जे डाएट केलं ते काही लाँग टाईम करण्यासारखं नव्हतंच आणि मला काही ट्रान्सफॉर्मेशन करायचंही नव्हतं की माझं खूप जास्त वेट आहे तर अगदी ट्रान्सफॉर्मेशन करून मला खूप कमी वेट करायचं होतं असं नव्हतं. पण माझं वेट मला थोडं कमी करायचं होतं आणि ते थोडंसं कमी झालं की मग मी रेग्युलर जे माझं डाएट करत असते, म्हणजे कमी तेल वापरणे, फ्रूट्स खाणे, जंक फूड किंवा मग जे पॅकेट फूड आहे ते अवॉइड करणे, हे सगळं मी यापुढेही फॉलो करणारच आहे. आधीही करत होते, पण यानंतर जरा आणखी जास्त लक्ष देईन.
डाएट करणं खरंच खूप कठीण आहे असं आपण ऐकत असतो आणि ॲक्च्युअल केल्यानंतर ना खरंच ते किती कठीण आहे हे आपल्याला कळतंही. आणि खूप जास्त वेट असेल तर ॲक्च्युअल डाएट लागतं आणि ते स्वतःच्या मनाने न करता जर तुम्ही सल्ला घेतला तर आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यात कसं किती न्यूट्रिशन पाहिजे आहे, किती फायबर, फ्रूट्स कसे घ्यायचे, प्रोटीन किती घ्यायचं, हे सगळं ना योग्य प्रमाणात दिलेलं असतं. त्यामुळे खूप जास्त वेट कमी करायचं असेल तर मी तर हेच म्हणेल, डायटिशियनचा सल्ला घेतला तर योग्य प्रकारे होऊ शकतं, कारण त्यात सगळा प्लान दिलेला असतो. आणि रेग्युलर जर तुम्हाला तसंच वेट कमी करायचं असेल तर आपल्याला थोडंसं खाण्यापिण्यावर कंट्रोल करावं लागेल, म्हणजे बाहेरचं जंक फूड खाणं, खूप ऑइली टाळणं, खूप गोड खात असाल तर ते सुद्धा कमी करणं किंवा टाळणं, यामुळे सुद्धा आपलं वेट कंट्रोलमध्ये राहू शकतं. आणि रात्रीचं जेवण खूप लवकर घ्यायचं आहे, त्यामुळे सुद्धा खूप फरक पडतो. ऑटोमॅटिक ना इंटरमिडिएट फास्टिंग होऊन जातं. म्हणजे संध्याकाळी 6:30 वाजता तुम्ही खाल्लं तर उद्याचा नाश्ता 9-10 वाजता घेतला तर ऑटोमॅटिक तेवढी गॅप पडते. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढे प्रयत्न केले, एवढी मेहनत घेतली तर वेट किती कमी झालं आहे, खरंच सक्सेसफुल झालं का? तर येस, माझं 7 दिवसांचं डाएट सक्सेसफुल झालं आणि माझं 3 किलो वजन कमी झालं आहे, जे मला पाहिजे होतं. मी जसं बोलले की माझं खूप जास्त वेट नाही आहे, मला थोडंसं ते कमी करायचं होतं. त्यानंतर आता माझं वर्कआउट चालू आहे, माझ्या डाएटकडे मी लक्ष देणार आहे, त्यामुळे अगदी एखाद दुसरा किलो मला आणखी कमी करायचं आहे. बाकी त्यापेक्षा खूप असं वेट मला कमी करायचं नाही आहे. आणि ज्याचा मी विचार केला होता, जे डोक्यात होतं ते डोक्यात ठेवूनच पुढचं प्लॅनिंग केलं होतं, ते प्लॅनिंग सक्सेसफुल झालं आणि खरंच मी खूप खुश झाले. म्हणजे हे जे 7 दिवस मी प्रयत्न केले, मेहनत केली ना, त्याचं फळ मला मिळालं. आणि डाएट करताना ना आपलं टार्गेट पहिले छोटंच ठेवायचं, म्हणजे 3 दिवसांचं किंवा मग 5 दिवसांचं, असे 2-2 दिवस वाढवायचे, म्हणजे ते तेवढे कठीण वाटत नाही आणि एक एक दिवस आपण पुढे ढकलू शकतो. तर असं करत करतच जर तुम्हाला योग्य डाएट माहीत असेल तर तुम्ही करू शकता. आता एग व्यतिरिक्त आणखी काही डाएट आहे का, आम्ही अंडी खात नाही तर मला सांग, तर मी खरंच नाही सांगू शकणार, कारण मी डायटिशियन नाही आहे किंवा मला खूप जास्त त्याची माहिती नाही आहे. हे डाएट माझ्या हजबंडनी केलं होतं, त्यामुळे मी सुद्धा फॉलो केलं. आणि जर तुम्ही खात असाल ना अंडी तर असं डाएट एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक पडू शकतो जर व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला, चीटिंग न करता आणि खरोखर मेहनत केली तर हो, नक्कीच फरक पडेल. असं होतं माझं डाएट पुराण, खूप सारं सांगितलं, पण मला वाटलं की मी केलं आहे तर तुमच्याशी ते शेअर करावं, म्हणजे motivation मिळेल. बरेचदा आपण ऐकत असतो की माझं वेट वाढलं आहे गं, काय करू, पण खरंच ना त्यावर काम आपण करत नाही. सो थोडंसं काम केलं, मेहनत केली तर नक्कीच आपल्याला यश मिळतं. म्हणून तुम्हालाही करायचं असेल तर थोडे प्रयत्न करून बघा, छोटंसं टार्गेट आपल्यासमोर ठेवा आणि ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला सांगा. बाय.